आहे. कमीत कमी साठ सत्तर लाख गुतवलेत, अजून बी गुतणारच आहेत अजून मित्र. तर मित्रांनो बघू शकता असे चार कलर आहेत ह्याला. तर नमस्कार मित्रांनो, आजचा जो व्हिडिओ आहे तो घराचा पूर्ण व्हिडिओ. आता ती घर कुणाचं आहे? ती घर म्हणजे परीच्या आत्याचं घर आहे. खूप असा आलिशान बंगला आहे. तर तुम्ही ती आत्या तुम्ही बघितली असेल काही व्हिडिओमध्ये आहे. तर आज पण आम्ही एक रील्स क्रिएट के म्हणजे सुचवली, बनवणारच आहे. पहिल्यांदा तीच आत्या होती, पण त्यांना कामाचा लोड असल्यामुळे त्यांचं ड्रिपरीचं बिझनेस आहे, भाड्यानं देतात ना, तर त्यांना वेळ मिळाला म्हणून आपण परत मग आत्या चेंज केली. तर आज त्यांनी बोलवलंय, चला आमचं घर बघायला या, कसं काय. तर चला, एवढं भारी घर बांधलंय आणि किती किमतीचं आहे काय ते तुम्हाला सांगतोच मी. आणि परीनं आज खूप छान ड्रेस घातलाय बरं का, बघायचं का, आज लय भारी दिसतंय पिल्लू. तुझं काय तर धावतो.
बिंग सेम सेम घातले ना.
कसं दिसतंय माझा ड्रेस? आवडला का? चिवड्याचा माझा सेम आहे.
<laughs> तर चला म्हणावा, चला आत्याचं घर धावते म्हणा.
चला तुम्ही आत्याचं घर दाखवते.
तुम्ही नाही ती सांडलं खाली, चला. तर मित्रांनो आम्ही काही बंगल्यामध्ये काही घरामध्ये शूटिंग करतोय, तर काय लोकांना वाटतं की आमचं घर झालंय, तर त्याची गुड न्यूज तर आम्ही देणार की असं तुम्हाला न सांगता थोडी सोडणार आहे. आणि झाल्याच्या नंतर व्हिडिओ बनवणारच आहे. आता इतक्या लोकांच्या बंगल्याचे घर म्हणजे व्हिडिओ बनवतोय आपण, आणि आपल्या स्वतःच्या घराचा व्हिडिओ नाही टाकणार म्हणजे असं होणार आहे का? लवकरच गुड न्यूज देणार आहे. सबर का फल मिठा होत आहे, बस एवढंच आहे. सबर आहे जरा जास्त. आणि हो, जर कोणाची प्लॉटिंग विकायची असेल किंवा कोणाचा बंगला विकायचा असेल तर जो पाठीमागं नंबर आहे का तो स्क्रीनवर, त्या नंबरवर तुम्ही फोन करा, आपण त्यांचं
कोणाला साडी ज्वेलरी पाहिजे असेल तरी नंबरवर फोन.
आणि तुम्हाला ते जे आपण व्हिडिओ बनवू म्हणजे तुम्हाला गिराईक फास्ट येईल तुमच्यासाठी. तर टेंभुर्णी शहरात, टेंभुर्णी शहराच्या आसपास एक चार पाच किलोमीटर बरं का, लय लांब बोलीचा माझा बंगला ऐकायचा व्हिडिओ बनवायला ये, तर एवढं काय मला जमायचं नाही.
टेंभुर्णी शहरात.
जरी पण तसं असेल तरी पण तरी पण कॉल करा, काहीतरी आपण डोकं लढवून करूया कसं करायचं काय. तर चला मग आता बघूया घर कसं आहे काय आत्याचं.
चला.
<coughs> तर फायनली घरी पोचलोय बघा. ही माझ्या पाठीमागची लाईट बघताय का बाबा, ही लाईट संध्याकाळी खूप भारी दिसते, पण आता काय धावू शकत नाही, दिवसा आलेलो आहे त्याच्यामुळे धावता येत नाही. का तर ही लाईट सध्या लय ट्रेंडिंगवर आहे, म्हणजे कुणी बी बांधकाम केलं की हीच लाईट लावतात. का ह्या लाईटीमध्ये विशेष खास असं आहे, याच्यामध्ये चार कलर आहेत आणि खूप भारी वाटतं असं संध्याकाळच्याला. आणि फोटो तर त्या लाईटीपुढे एवढं भारी निघतात का नाही, विशेष नाही. तर आपल्या बिल्डिंगचे मालक आलेले आहेत. <laughs> या मालक, तर बंगल्याचे मालक आहेत सादिक भाऊ मुलानी. तर खूप छान असं घर बांधलंय, आम्ही खास बघण्यासाठी आलो इकडं. शिवचा लय कालवा चालू आहे, चला आतमध्ये जाऊया. तिथं लय पप्पा पप्पा ओरडायला लागली. या काय चाललंय? हा का ओरडते इतक्या वेळ? पप्पा करती.
नवीन माणसं आहे तिथं.
आ तर हे असं बाहेरून आहे बघा, आणि हे असं छोटीशी बाग लावली आहे त्यांनी, आणि गेट आहे इकडे, असा स्पेस आहे. आणि आता घरात चला, आता घर बघायला मिळेल. ह्यांना ओळखत आहे का? ह्यांना ह्यांना ओळखत आहे का? ही आपली जुनी आत्या, सगळ्यात पहिल्यांदा आत्याचं कॅरेक्टर केलेलं. आत्याला काम भरपूर असल्यामुळे आता आत्या काय वेळ नाहीये. तर आज घर बांधल्यावर आम्ही बघायला आलो, आणि ह्या आई आणि हे मालक.
आई.
तर आपला खूप लांब गेला व्हिडिओ, खूप छान ऍक्टिंग केली तुम्ही.
होय ना?
हावरी आत्या एक पहिला व्हिडिओ केला होता आम्ही, मस्त झाला. सहजासहजी घरी आली दोघ जण, आहे का नाही? काहीच कॉन्टॅक्ट नव्हता, काहीच नव्हता, सहजासहजी दान करणं करून टाकला मस्त.
तरी तुम्ही घेतली नाही राव, घेतली नाही.
आ हा एकतीस डिसेंबर.
एकतीस डिसेंबर, एकतीस डिसेंबर होता.
तर बघा मस्त पैकी असं म्हणजे आता थोडस काम राहिलंय, पण मस्त पैकी बांधलंय, छान आहे. चो कुंकड गेली की अयो, त्याला आज लय भारी वाटते, आज फडशी ती
हे काय?
हं?
एकच नंबर वाटते त्याला, असल्यावर लय खेळाय मजा वाटते. चो
काय म्हणा?
ओहो कसं गार गार आहे आज खाली. आ तर मग कसं वाटतंय मस्त. आधी आधीच्या घरात आणि आताच्या घरात लय भारी वाटतंय.
काय राव,
आता काय झालंय माहितीये का, आम्ही शूटिंग करतोय बाजूला कुठं पण, तर लोकांना वाटतं आम्ही घरच बांधला. तिकडं सासरवाडीत केली, सगळी म्हणायला घर घेतलं काय, घर घेतलं काय. <laughs> म्हणलं आम्ही एवढे लोक.
ते जाऊ द्या, पण तुमचे व्हिडिओ बघून मला बी तसं वाटायला लागलं. आयला म्हणलं आता हे मी तर म्हणले होते मला, पण म्हणलं अचानक भयानक यांनी कार्यक्रम केला काय, म्हणलं आल्यावर विचारू आता तोपर्यंत विचारायला मग काय
अरे देवा, तुम्हाला बी खरं वाटलं काय? खरं कुठलं वाटतं, आम्ही सासरवाडीत होतो हो.
नाही नाही तुमचा फोन आला असता मला, पण ते फोन नसल्यामुळे.
सासरवाड परी काय करते बाळा तो? परीला काय आता मैत्री नाही.
हा आता
तर मित्रांनो बघू शकता असे चार कलर आहेत ह्याला, त्यामुळे असे दोन लावलेले आहेत. खूप भारी आहे खरं तर, संध्याकाळ झाल्यावर बघायला मज्जा आहे. आता कसं आहे माहितीये, <laughs> पाऊस लय आलाय, आता आम्ही निघतो. आता संध्याकाळपर्यंत आम्हाला बघायची होती लाईट कशी. <laughs> त्यात फोटो लय भारी निघतंय. तुम्ही इकडून गेले आणि इकडून आले काय?
हा हा.
होय परे चलायचं. हा बा इकडं स्पेस आहे मस्त, चार गुंड्याचं बांधकाम आहे, खूप भारी वाटलं.
तिथं धुणं भांडी करायला.
आपण ह्याच्या आधी व्हिडिओ बनवले, तुम्हाला ओळखू पण नाही येणार का, तर त्यावेळेस लुक वेगळाच होता या घराचा, आणि आता जरा वेगळंच दिसतंय. असं चलायचं का? लय पाऊस आलाय.
पाऊस आला पण चहा केला.
अरे देवा, आता चहा केला
हा
दोन वेळा असतो आमच्यात.
दोनदा चहा, म्हणजे आले आले एकदा आणि पाठवताना एकदा.
हा.
तोंड गोड करून जावा दोन.
आ परे चला की घरी.
लाईट नाही.
आता आत्याचा आणि परीचा व्हिडिओ झालेला आहे मस्त असा, लवकरच येईल.
नाही जाणार ना?
कुठं तसं म्हण नका, ती परत रडल लई चित्र पोरगी आहे.
राहते का आत्याकडं?
<laughs> परत ती काय करेल माहितीये का, आमच्या बी संग येत नाही.
ही जुन्यासाठी पॉइंट काढलाय काय?
हा, झुंबरचा.
कशाचा
झुंबरची.
झुंबर का जुना?
ही पोर्च कुठले अजून कुठं लाईट आहे काय?
हे लाईट थांबा एक मिनिट, थांबा थांबा, चालू राहू द्या.
अरे वा वा वा, हे दावायचं राहिलं का? तर हे बघा आता हे कसं आहे, संध्याकाळचं सीन बघण्यासाठी वेगळंच आहे, पण आता हे दिवसा बघून घे.
संध्याकाळी दिवसच वाटतो इथं असं, म्हणजे वेगळंच वातावरण वाटतं.
एवढं मस्त असं म- बांधलंय बघा. आणि बघा आंबे, हे कशाचं झाड आहे हे? आंब्याचं हाय, परत ह्याचं हाय.
आंब्याचा आहे. दुसरा कशाचा आहे ओळखून दाखवा.
काय मला ओळखू आहे ना ती, ती कुठूनच आहे काय की?
नाही कसं काय.
असं मस्त पैकी पोर्च आहे. परिवारा असा हात करून उभा राहा, आपण थंबनेलला फोटो टाकू. <laughs> प्रगती पुढे ये जरा. हा तर असा ही पोर्च लय म- बारीक होता आधी, प्रगती होती तिथपर्यंतच होता, आता पूर्ण मोठा केला एकदम आईस पैस होईना आपलं बी लवकर असंच. तर ही डिझाईन करायला कमीत कमी पाच दिवस गेले असं म्हणतात सादिक भाऊ हे डिझाईनला. म्हणजे बघा किती पाच दिवस कारागिरीनं खाल्ले म्हणल्यावर <laughs> किती वेळ लागला असेल बघ.
किती वेळ लागला? तुम्ही डिझाईन करा, किती वेळ घ्यायचा तुम्हाला?
आ हम्म, मला काय ढेकळं कळतंय तरी अशी लाईट दिसते बघा, छान असं आहे. ओके सादिक भाऊ,
होय हो.
ओके, धन्यवाद धन्यवाद.
कॉंग्रॅच्युलेशन, छान वाटलं घर तुमचं, मस्त आहे. कमीत कमी साठ सत्तर लाख गुतवलेत, अजून बी गुतणारच आहे. तर अजून मित्रांनो पीओपी दावायची बघा या घराची, या का तुम्हाला धावतो. अजून पोट भरलेलं नाही या घराचं. हे बघा पीओपी झाल्यावर नातकोळा दिसणार आहे बघा.
मग
ही त्यांचा मुलगा आहे. <laughs> तर चला निघतो आम्ही आता.
Bye bye.
अरे बाळा चला, पाऊस आलाय, माझं बाहेर लक्षच नाही.
बांधावं लागतेत ना
ती पाचवीला पुंजले बघ.
इकडे बघ परी, परी इकडे बघ.
आम्हाला.
हा तर चला फायनली आम्ही चाललो आहे. आत्या अशी म्हणते की आता वेळ मिळतोय, आता बघू आता काय होतंय, कॉन्टेंट निघण्यावर बी होतंय. अहो सुचतच नाही आत्यावर तर वैतागच आला मला, सगळं कॉन्टेंट संपलंय अक्षरशः, डोकं खाजून खाजून चक्कर येते मला, दोन दोन दिवस सुचत नाही मला, काय करावं काय करावं. बघू आता काढल्यावर येऊ, फोन करू, तुम्हाला वेळ असेल तर सांगा.
आम्ही चालत आहोत.
आम्हाला वेळ भरपूर आहे आता, तुम्हाला ज्यावेळेस आहे त्यावेळेस सांगा.
हा
सतरा तारखेला ईदला या.
पडलं काय कधी?
सतरा
सतरा तारखेला
सतराला.
तारखेला ईदला या की.
ओके ओके, तर चला येतो ताई.
परत म्हणचाल सांगलं सांगितलं ना.
अजून एकदा अभिनंदन, खूप छान बंगला बांधला, मस्त आहे.
धन्यवाद धन्यवाद.
<laughs> बघा अजून एकदा बघा किती, आणि भारी तर लय आतमध्ये तर मस्त आहे. चला पाऊस आलाय, इथं जोड पण काढल.
गार वाटतं.
चला.